नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण बघा शेतकरी मित्रांनो, CCIची कापूस खरेदी चालू झालेली आहे. आवश्यक कागदपत्रे सातबारा तसेच अद्ययावत पीक पेरा आणि आधार कार्ड लागत आहे. चला तर प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिंदी सेलू या ठिकाणी आवक आलेली 1260 क्विंटल. कमीचा दर आहे 7100 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 7315 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर काटोल या ठिकाणी आवक आलेली 169 क्विंटल. जास्तीत दर 7075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी आवक आलेली 230 क्विंटल. जास्तीत दर 7225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक आलेली 52 क्विंटल. जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6925 रुपये.